That I had like one reindeer and
We were looking for it, but
there were actually a few more.
हाय, आज सकाळचा व्हिडिओ मी करायला विसरले because घाईत होतो आम्ही टू लीव्ह. सो 9, 9:30ला we left from Utsjoki Aurora Service Tours. त्यांनी आम्हाला इवालोमध्ये सोडलं, जिथे आमची बस येणार आहे to take us to Rovaniemi. So problem काय झाला आहे, आज आहे फिनिश इंडिपेंडन्स डे अपॅरेंटली आणि ज्या बस स्टेशनवरून आम्ही तिकीट काढली, इवालो बस स्टेशन म्हणून, तिथे काहीच नव्हतं. तिथे कॅफे आहे ज्याच्यावर लिहिलं आहे बस स्टेशन, पण तो बंद होता आणि bus stop is just a shelter आणि बसायला पण काही नाही आहे. सो आमचा ड्रायव्हर चांगला होता ज्यांनी आम्हाला ड्रॉप केलं. He was also a tour guide. मग त्याला दुसरं एक ड्रॉप करायचं होतं एअरपोर्टला. मग आम्ही गाडीत बसलो आणि नंतर एअरपोर्टला थोडा वेळ बसलो. एअरपोर्टला I think पाऊण तास वगैरे आम्ही बसलो and now we are back to this place जिकडे आम्हाला we are waiting at a different bus stop, म्हणजे इवालो बस स्टेशनच्या नंतरच्या बस स्टॉपवर थांबलो आहे आणि इथे शेड आहे, बसायला आहे आणि शेड आहे. सो आम्ही इथे थांबलो आहोत. ॲज युजल थंड आहे. तिकडे हॉटेल इवालो बस स्टेशन आहे हा. If you can see, it is -3 degrees Celsius right now. But thankfully because of Jens, our tour guide, त्याच्यामुळे आम्हाला थोडं वेळ एअरपोर्टमध्ये आणि गाडीमध्ये वॉर्मथमध्ये बसायला मिळालं. But he had to go pick up the next group which is coming today. So आम्ही इथे उतरलो अँड आम्ही आता नुसतं चालतो आहे around so that we feel warm. आत्ता वी आर, मम्मी बरोबर बोलली, आत्ता आमच्याकडे ते हँड फूट वॉर्मर असले पाहिजे होते because थंड आहे इकडे. ऑल्सो स्नोफॉल तेव्हाच झालेला जेव्हा when we came and the next day snowfall जसं नाही होत ना, तसं it doesn't look pretty. म्हणजे असे स्नोचे क्लम्प्स झाले आहेत झाडावर, which is not a pretty sight. आणि हाय बदिदी आणि snow is turning into ice, so जरा स्लिपरी पण होतं आहे.
आणि आता तर क्लाउडी झालं आहे, म्हणजे स्नोफॉल किंवा रेनफॉल होण्याची शक्यता आहे as we are leaving. Good. So one more thing we learnt on this trip, जसं गरमीमध्ये आपला फोन ओव्हरहीट होतो, तसं थंडीमध्ये जास्त थंड झाल्याने बॅटरी डिस्चार्ज लवकर होते. सो आम्ही इकडे खूप जास्त वेळ चार्ज करतो आहे फोन. आणि असं पण होतं की जर फोन जास्त थंड झाला because of very cold temperature, the phone takes a while to warm up आणि मगच चार्ज होऊ शकतो. म्हणजे एकदम थंड फोनला जर चार्जिंग केबल लावली तर तो फोनचा मेसेज येतो की phone is very cold, it needs to get warm enough आणि मग चार्ज करणार. मी बसमध्ये चढलो. बस प्रिटी फुल आहे आणि वेळेत आली बस, सो that is good की आम्हाला जास्त वेळ थंडीत नाही थांबावं लागलं. बस आहे SK लिसन. ही बस आम्ही त्यांच्या वेबसाईट माटका होल्टो या वेबसाईटवरून बुक केली आणि it was okay that we got in from another stop than what we had booked. आणि बसमध्ये स्टोरेज बॅग्स ठेवायला पण भरपूर जागा आहे, सो खूप चांगले आहे. The only problem is या बसचे खूप सारे स्टॉप्स आहेत, म्हणजे every 5 minutes it stops, but whatever, this was the cheapest option to go to Rovaniemi. Okay, bus स्टॉपवर थांबेल जर तिथे कोण असलं तर, बट नसलं कोण बस स्टॉपवर तर नाही थांबत आहे apparently, but we will test this out. संध्याकाळचे 3:30 वाजलेत, काळोख झाला आहे. आम्ही बस एक 5 मिनिटाचा स्टॉप दिला आहे. It is -1 degrees right now. This is my snack time. Barbecue फ्लेवरचं Lay's आहे. It's very tasty. यांचे चिप्स असे थिन असतात. आम्ही आता रोवानियमीमध्ये उतरलो आहोत आणि इथे माणसात आलो आहे. किती लोक दिसत आहेत. इथे पण बर्फ पडून गेलाय, बट I think आता स्नोफॉल नाही होत आहे. असं रस्ते जरा स्लिपरी आहेत. Bus was very nice. 4 तासात आम्ही पोचलो फ्रॉम इवालो टू रोवानियमी. आता आम्हाला 4 मिनटं चालायचं आहे बॅगा घेऊन.
आम्ही आता 4 मिनटं चालत इथल्या Airbnb book केलं आहे, तिथे जाणार आहोत. Okay, bye. आम्ही आता सुपर मार्केटमध्ये जाऊन थोडं डिनरचं बघतोय. It's 7 PM and it's so empty.
कोविडमध्ये मुंबईत असं असायचं.
हो, कोविडमध्ये पप्पा बोलतात कोविडमध्ये मुंबई असं होतं, लोकच नाही आहे. स्नोफॉल होतोय आता. के सुपर मार्केटमध्ये आलो आहे. सॅलड बार पण आहे.
बस स्वतःच बनवता येतं.
How much is it for 169?
1690 per kg.
Oh, हे किती मोठं मार्केट आहे, सगळंच मिळतं इकडे. जास्त स्किम मिल्कच मिळतं आहे. आणि इथे लॅक्टोज फ्री म्हणजे vegan butter, which is margarine or margarine, whatever, I think vegetable butter, vegetable oil butter, ते खूप मिळतं. All this is section for milk and milk products and vegan stuff. आम्ही चौघं रोवानियमीमध्ये Arktikum museum असं आर्क्टिक म्युझियममध्ये जातोय. एक्सप्रेस वे आहे का? आम्ही चालत जातोय. 1 किलोमीटरचा वॉक आहे. आता I think 8 minute राहिलेत पोचायला. गौरव आज नाही आहे. He is not feeling too well. He didn't sleep well, so it's just four of us. Oh, today we had muesli आणि ब्लूबेरी योगर्ट फॉर ब्रेकफास्ट आणि कॉफी. आज एकदम चिल होतं स्टार्ट ऑफ the day. आरामात निघालो. It is किती वाजले आता? It is 11:30, so काही घाई नाही आहे आम्हाला आज. अंडरपास आला एक, so we have to go through here maybe. Oh, hello काका.
कुठून चालतोय आपण? चुकीचं चालतोय का?
नाही, बरोबर चालू आहे. तिथे Arktikum लिहिलं आहे
दिसलं.
आणि आम्ही आलो. हा आहे ॲमेथिस्ट. इकडे फिनलंडमध्ये ॲमेथिस्टची माइन्स होते होते की आहे. ते लिहिलं आर्टिक रिजनमध्ये इंडिजिनस ग्रुप्स किती राहतात. सामी म्हणजे फिनलंड आणि नॉर्वे, स्वीडनवाले सामी. स्नो शूज आहे.
हे चांगले आहेत. <laughs> ना? हे चांगले आहेत.
अर्थला मा म्हणतात and from Duolingo I learn that कंट्रीला पण मा म्हणतात ते लोक. ते कळतं आहे की स्नोच्या लेअरच्या खाली वॉर्मथ असते, म्हणजे जरी बाहेर -20 असलं, एका लेअर ऑफ स्नोच्या खाली 0 डिग्री असू शकतो. म्हणून त्याच्या स्नोच्या खाली मॉस, लिचेन वगैरे ते ऑर्गॅनिझम्स जगू शकतात. हा चार्ट समजवतोय अरोरा बोरियालिस कसे बनतात. सो फर्स्ट सोलारचे विंड येतात, पण अर्थचा मॅग्नेटिक फील्ड असतो, त्याच्यामुळे ते डिस्पर्स होतात. मग ते नॉर्थ पोलला जातात आणि साऊथ पोलला जातात. सो नॉर्थ पोलला येतात ते आहे अरोरा बोरियालिस आणि साऊथ पोलला it is called aurora australis. ओ, इथे खाली पर्पल आहे, इथे ग्रीन होत आहे आणि 200 किलोमीटर्सच्या वरती रेडिश होतं.
200मध्ये ग्रीन.
हे बघ, असं पण येतं. आर्टिक ओशनची माऊ छान पोहतो ना?
चांगले पण आहेत एकदम. हे प्रेडेटर असतात.
हो, असं असं करतात. हे करतात ना.
फ्लोट होतोय तो लिटरली.
मस्त पोहतोय ना?
हे ते ह्याच्यावर.
हे सगळे फर दाखवले आहेत. आर्टिक फॉक्सचा असं आहे. हा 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 आहे आर्टिक हेअर. हा आहे सील. ओ सील. ओ, हे जरा शॉर्ट हेअर आहे आणि जरा रफ, थोडूसा रफ आहे. आणि हा रेनडियर आमचा. मस्त आहे रेनडियरचा.
हे कडक आहे.
हे आर्टिकचे पक्षी आहेत. हा रेवन आहे, हा स्नोई आऊल आहे, म्हणजे हेडविग आहे हा. हा आहे स्कुआ आणि ह्याला बोलतात टार्मिगान. वरती पण आहे तो पफिन आहे. वुली मॅमथचा टस्क आहे आणि ह्या 45 kgsचा आहे. Look at how big it is. Polar bear किती मोठे असतात. हे बघ, एवढूसा आहे माझा हात. किती मोठा आहे हा. किती मोठे असतात बेअर्स.
टच नाही करायचं बोलतात.
आणि घोड्या एवढा, ह्याला एल्क म्हणतात.
इथे बसायला जागा नाही ना.
मी लिटरली फिनलँडचा कोना कोना चेक केला आहे. आम्ही हेल्सिंकीमध्ये होतो, मग आम्ही एकदम नॉर्थ उत्स्योकीला गेलो आणि आता आम्ही आहोत रोवानियमीमध्ये.
संपलं फक्त असं.